नमस्कार, मी वर्षा भस्मारे. मुंबई आउटलुकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. चला तर मग पाहूया दुपारच्या झटपट बातम्या. राज्य विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन आजपासून सुरू झाले असून हे अधिवेशन वादळी ठरणार आहे. महायुती सरकारचे हे शेवटचे अधिवेशन आहे. लोकसभा निवडणुकीतील यशामुळे महाविकास आघाडीतील नेते चार्ज झालेले आहेत. त्याचा परिणाम यंदाच्या अधिवेशनात पाहायला मिळेल. आदल्या दिवसापासूनच विरोधकांनी आक्रमक भूमिका घेत सरकारच्या चहापानावर बहिष्कार घालत सरकारवर टीकेची झोड उठवली होती. विरोधक राज्यातील ड्रग्ज, महागाई, शेतकरी आणि पुण्यातील हिट अँड रन प्रकरणावर सत्ताधाऱ्यांना धारेवर धरणार आहेत. टी ट्वेंटी विश्वचषकात आतापर्यंत जिगरबाज खेळ करणाऱ्या अफगाणिस्तानच्या खेळाडूंनी सेमीफायनलमध्ये मात्र अत्यंत खराब कामगिरी केली. अफगाणिस्तान आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातील उपांत्य फेरीतील सामन्यात आफ्रिकेने अफगाणिस्तानवर एकतर्फी विजय मिळवत फायनलमध्ये प्रवेश केला आहे. या सामन्यात अफगाणिस्तानचा संघ फक्त छप्पन्न धावांवर ऑल आउट झाला. त्यानंतर दक्षिण आफ्रिकेने नवव्या ओव्हरमध्ये सामना जिंकला. दक्षिण आफ्रिकेने प्रथमच टी ट्वेंटी विश्वचषकाच्या अंतिम फेरीत धडक मारली आहे. आता दुसरा उपांत्य फेरीतील सामना हा टीम इंडिया आणि इंग्लंड यांच्यात होणार आहे. या सामन्यात कोण बाजी मारणार हे पाहावं लागेल. रेल्वेमधून प्रवास करताना होणाऱ्या मृत्यूंच्या वाढत्या आकडेवारीबाबत हायकोर्टाकडून चिंता व्यक्त करण्यात आली आहे. रेल्वेमधून गायगुरांसारख्या प्रवाशांची वाहतूक होते हे गंभीर आहे असं हायकोर्टाने म्हटलंय. या प्रकरणी मध्य आणि पश्चिम रेल्वेच्या जनरल मॅनेजरला हायकोर्टाकडून सूचना देण्यात आल्या. रेल्वेतील वाढते मृत्यूचे आकडे पाहता वरिष्ठ अधिकाऱ्यांना यासाठी जबाबदार धरू असं हायकोर्टाने म्हटलंय. पदवीपर्यंत मुलींना मोफत शिक्षण देण्याचा निर्णय राज्य सरकार घेणार आहे. मंत्रिमंडळ बैठकीत यावर काल सखोल चर्चा झाली. या संदर्भात प्रस्ताव देखील दाखल करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. पावसाळी अधिवेशनात या संदर्भात मोठी घोषणा होण्याची शक्यता आहे. आगामी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून राज्य सरकार या अधिवेशनात घोषणांचा पाऊस पाडणार आहे. ओबीसी आरक्षण प्रश्नी येत्या शनिवारी सर्वपक्षीय बैठक होणार आहे. बैठकीत ओबीसी मधून मराठा आरक्षण द्यायचं की नाही याबाबत चर्चा होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. कोणत्याही परिस्थितीत मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण नको याबाबत लेखी देण्याची मागणी ओबीसी समाजाने केली आहे. सरकार मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या अनुषंगाने काय निर्णय घेणार याबाबत बैठकीत चर्चा होणार आहे. तर या होत्या आजच्या बातम्या. पाहत रहा मुंबई आउटलुक.